नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर. यामध्ये आपण सुरू केली एक नवीन सिरीज ज्याचं नाव आहे हेल्थ टिप्स. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेथी दाण्याचे फायदे. मेथी दाण्याचा पहिला फायदा आहे वजन कमी करणे. तर वजन कमी करण्यासाठी मेथी दाण्याचं पाणी खूप उपयुक्त आहे. मेथी हा उष्ण पदार्थ असल्यामुळे तो रात्री पाण्यात भिजवल्याने त्यातली उष्णता कमी होते. तर मेथी दाण्याचे पाणी पिण्याने शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी होते. मेथी दाणे कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. दुसरा फायदा आहे पचनशक्ती सुधारणे. रोज सकाळी रिकाम्या पोटी अर्धा चमचा मेथीचे दाणे पाण्यासोबत खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते, तसेच पोट साफ होते. मेथी दाण्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे मेथी दाण्याचा उपयोग हाडांना मजबूती देण्यासाठी होतो. नियमित मेथीच्या दाण्यांचा आहारात समावेश केल्याने हाडे मजबूत होतात, तसेच नसांचे दुखणे, हाडांचे दुखणे कमी होते. मेथीच्या दाण्याच्या सेवनाने मधुमेह म्हणजेच डायबिटीस आणि उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो. तसेच केसांच्या ज्या काही समस्या आहेत, जसे की केसांमध्ये कोंडा होणे, केस गळणे, अशा समस्यामध्ये मेथीच्या दाण्याचा उपयोग होतो. केसांमध्ये जर कोंडा झाला असेल तर मेथी दाण्याची पेस्ट केसांना लावावी. रात्रभर पाण्यामध्ये मेथीचे दाणे भिजवून ठेवावे आणि सकाळी ही पेस्ट केसांना लावावी. अर्धा तास ही पेस्ट केसांना लावावी व त्यानंतर पाण्याने केस स्वच्छ धुवावेत. यामुळे केसांमधील कोंडा नक्कीच कमी होईल. तसेच केस गळतीसाठी मेथीचे दाणे रात्री नारळाच्या तेलात भिजवून ठेवावे व सकाळी हे तेल गरम करून केसांना लावावे. यामुळे केस गळती कमी होऊन केस दाट, मजबूत व चमकदार होतील. तसेच हार्मोनल संतुलन ठेवण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा वापर होतो. आहारात मेथीचा समावेश केल्याने महिलांमध्ये हार्मोन्स संतुलित राहण्यास मदत होते. तसेच मेथीचे दाणे त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. मेथी दाण्याचे पाणी त्वचेसाठी फायदेशीर ठरते.
हे मेथीचे पाणी स्किन ॲलर्जी कमी करून त्वचेला पोषण देते. तसेच चेहऱ्यावरील पिंपल्स, डाग कमी करण्यासाठी मदत होते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करते. मेथीमध्ये रोगप्रतिकार शक्ती मेथीचा वापर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी होतो. मेथीच्या दाण्यामध्ये लोह, कॅल्शियम आणि फायबरचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी मेथीचा वापर होतो. यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मदत होते. अशाच नवनवीन आरोग्यासंबंधी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.